अवघ्या 1.5 वर्षांच्या कार्यकाळात खोपोडी गावाचा चेहरा मोहरा बदलणारं कार्यक्षम नेतृत्व म्हणजे सरपंच वैशालीताई गरदडे. घरातून लाभलेला राजकीय वारसा आणि लोकसेवेची आवड यातून त्यांनी शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते, शाळा, मंदिर, स्मशानभूमी अशा प्रत्येक क्षेत्रात विकास कामांची उभारणी केली आहे. विकास हाच ध्यास घेऊन खोपोडी गावाला प्रगतीच्या मार्गावर नेणाऱ्या वैशालीताई गरदडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, माझं नाव सौ वैशाली विजय गरदडे, लोकनियुक्त सरपंच, खोपोडी, तालुका दौंड. कुटुंबाचं पहिल्यापासून म्हणजे राजकारणात सहभाग होता. त्यात माझे सासरे दशरथ अण्णा गरदडे हे गावचे सरपंच होऊन गेलेले होते. त्यांचं काम म्हणजे त्यांनी काम खूप छान पद्धतीने केलं. त्याचा वारसा लोकांनी मला दिला, म्हणून मला 2000 नोव्हेंबर 2023मध्ये मला सरपंच पदाला मी निवडून आले. आणि जे रोडचे जे जे वाड्या वस्त्यावर जे लोकांचे जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होता किंवा पाऊस पडल्यानंतर खड्डे, मुलांना शाळेत सोडवणे हे त्याला पण खूप म्हणजे कठीण होतं. जाणे येणं, टू व्हीलर किंवा दूध व्यवसाय, कोणाचं शेती हे करायचं, त्यात आतमध्ये जाण्याचं, त्याचे म्हणजे रोडमुळे लोकांना त्याचा चांगल्या पद्धतीने रोड झाल्यानंतर त्याचा उपयोग झाला लोकांना. आमच्या गावात म्हणजे स्मशानभूमीचा प्रॉब्लेम होता. ॲक्च्युली स्मशानभूमीसाठी जी जागा होती ना, त्याची कोर्टात केस चालू होती. त्यामुळं तिथं बांधकाम पण काही करता येत नव्हतं, काही नव्हतं. पण त्याचा प्रश्न पहिला कोर्टाकडून आपण ते हे सॉल्व्ह करून मग आत्ता त्याच्यावर बांधकाम केलं. लोकांना स्मशानभूमीत म्हणजे त्याशिवाय पर्याय नव्हता. काही काहींना शेती पण नाही ना असं गावात, मग काय करणार ना, कुणाचं एक्सपायर. मग आता त्याचा प्रश्न आपण सॉल्व्ह करून त्याच्यावर बांधकाम पण केले. गावकऱ्यांची जी समस्या होती तर त्यांना आता ते समाधानकारक वाटते. आमच्या गावात जे ग्रामदैवत पाहिजे होतं, म्हणजे ते वर्षातून आम्ही जे ग्रामदैवताची लोकवर्गणी गोळा करून त्याची यात्रा भरवतो, सगळं म्हणजे 2-3 दिवस कार्यक्रम असतात. पण तेच ग्रामदेवताचं मंदिर आमच्याकडे खूप छोटं होतं, म्हणजे त्या मंदिरात पण जाता येत नव्हतं, इतकं छोटं मंदिर होतं. त्याचा महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आत्ता आपण ते मंदिराचं म्हणजे आदरणीय आमदार जे राहुलदादा कुल त्यांनी आपल्याला तो 10 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. त्या 10 लाखामध्ये आपण सभामंडप करून घेतलं आणि लोकवर्गणीतून आपण 10 लाख रुपये जमा करून ते मंदिराचं पूर्ण बांधकाम करून ह्या वर्षी यात्रा भरवली. मेमध्ये यात्रा असते, त्या मंदिरातच, नवीन मंदिरातच आपण यात्रेचा कार्यक्रम केला. आता मंदिरात आहे ना, म्हणजे रोज आपल्या महिला असतात ना, रोज भजन कीर्तन रोज मंदिरात आहे. 2 मंदिर आहेत, विठ्ठल रुक्माईचं आणि रोकडोबा, 2 मंदिरात रोज कार्यक्रम असतात. गाव आमचं आहे ना पूर्ण ह्याच्यात गावठाण, तिथं खारट पाणी त्या गावात, त्यामुळे त्या पाण्याचा प्रश्न गावकऱ्यांना पहिल्यापासूनच पाण्याचा खूप प्रश्न आहे गावाला. पण जलजीवनसाठी निधी 4 कोट 71 लाखाचा आपल्याला निधी उपलब्ध झालेला होता. त्यामध्ये ते काम करून ते मग पाणी माटोबा तळ म्हणजे आमच्यापासून 10-15 किलोमीटर असेल, तिथून ते पाणी आपण गावात आणलं. ते गावात आणल्यानंतर त्याची फिल्टरची सोय केली.
मग ती सोय करून आपण ते गावकऱ्यांपर्यंत आत्ता पोहोचवलं. म्हणजे अजून स्कीम पूर्ण आहेच म्हणजे, पण थोडंसं काम अर्धवट आहे, पण पाणी आता चालू आहे. तर आपल्या शाळा म्हणजे आपल्या गावात जे शाळा आहेत, जिल्हा परिषद 2 शाळा आहेत आणि अंगणवाडीच्या 2 शाळा आहेत पूर्ण आपल्या गावात. तर त्यातनं जे शाळेत आत्ता सध्या म्हणजे कुणाला बाथरूमचे आत्ता काम चालू आहे, म्हणजे 2 बाथरूम 2 अशा हे त्याची समस्या होती ते, किंवा बांधकाम जुनं झालं त्यासाठी आपण जिल्हा परिषदला अर्ज देऊन ते पण काम दोन्ही शाळेसाठी मंजूर करतो नवीन, त्याचा एक प्रयत्न. आणि जे शाळेसाठी स्वतः जाऊन आपण पाणी केलं की शाळेसाठी बाबा आता मुलांना काय गरज आहे की कोणती गोष्ट म्हणजे की TV, फिल्टरचं पाणी, मग आपण प्रत्येक शाळेने फिल्टर, चारही शाळेत फिल्टर बसवले, TVची सोय, खेळण्या मुलांना मनोरंजन पण झाले ते खेळणी बसवली आपण, सीसॉ आणि घसरगुंडी. आणि अशा पद्धतीने आता म्हणजे मुलांचे जे कार्यक्रम करायचे असते त्यासाठी शाळेसाठी साऊंड सिस्टीम नाही आहे, मग आता ते आपण उपलब्ध करून देतो 15 ऑगस्टला. छोट्या छोट्या म्हणजे अंगणवाडीला जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, म्हणजे त्यांचे जे म्हणजे कुकरपासून ग्लास किंवा त्यांना पाणी ठेवायसाठी पण भांडी नाही, ते आपण ते पण उपलब्ध करून देतोय 15 ऑगस्टसाठी. त्यांच्याकडून मी लिस्ट घेतली ना, आता ते पूर्ण करायचं. आमच्या गावामध्ये जे ग्रामपंचायत आहे ना, त्याच्या आपण एक सभागृह बांधायसाठी आपण 10 लाखाचा निधी उपलब्ध म्हणजे झालेला आहे, त्याचं काम चालू करायचं आहे, म्हणजे ते पण होईल. आणि बाकी जे ग्रामपंचायतसाठी जे आम्हाला महत्त्वाचं साहित्य लागते ते पण आम्ही म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात ते उपलब्ध केलं करतोय. आता आपल्या गावासाठी नवीन तलाठी आलेत ना, मग त्यांच्यासाठी ऑफिस पाहिजे आपल्याला, तर ते ऑफिससाठी आपण एक मागणी केलेली, ते ऑफिस पण तयार होते, त्याच्यासाठी प्रस्ताव दिलेले आहेत. आपल्या गावात म्हणजे छोटं गाव आहे तरी महिलांचे 28 बचत गट आहेत आपल्या गावात. तर महिलांसाठी आपण अस्मिता भवन त्यासाठी पण आपण दादांना म्हणजे आदरणीय राहुलदादा कुल यांना पण ते अस्मिता भवनसाठी आपण ते प्रस्ताव दिलेला आहे, ते पण होईल. आणि मग महिलांना म्हणजे काय व्यवसाय म्हणजे त्यांना काहीतरी त्याच्यातून रोजगार मिळाला, त्या व्यवसायासाठी मी त्यांची मीटिंग घेऊन त्यांना हे केलं, तर त्यांच्या ह्यांनी ते आरी वर्कचा आणि पार्लर त्याचा क्लास घेऊन पण महिलांनी ते त्याचं काम चालू केलं. किंवा महिलांसाठी आरोग्य शिबिर, ब्लड म्हणजे किती पॉईंट आहे, शुगर, BP अशा त्याच्या तपासण्या करून आपण त्यांना गोळ्या औषधे हे पण त्या महिलांसाठी केलं. किंवा महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम सगळ्या गावातल्या महिला एकत्र करून तो एक कार्यक्रम असा केला. किंवा महिलांच्या कोणत्या महिलांच्या ज्या स्कीम आहेत, आता संजय गांधी निराधार योजना किंवा आपली लाडकी बहीण योजना, ते स्वतः मी पण थांबून म्हणजे कोणाचे काही छोटे छोटे प्रॉब्लेम असेल ना ते पण मी सॉल्व्ह केलेले आहेत. मी 1-2 फॉर्म तर रात्रीच्या 12ला भरलेले आहेत. शेवटची लास्ट डेट होती, म्हणजे अंगणवाडी सेविका भरतात ना, मी त्यांच्याकडे जाऊन ते 2 महिलांचे फॉर्म राहिले होते, शेवटची डेट होती त्यावेळेस मी भरलेले ते फॉर्म जाऊन स्वतः. शक्यतो म्हणजे गावात आहे ना लाडकी बहीण आणि संजय निराधार योजना ह्या सगळ्यांना लाभ मिळालेला आहे आणि महिलांचा खूप छान रिस्पॉन्स येतो. म्हणजे आपल्या गावात आहे ना मी झाडं लावली तर प्रत्येक झाडाचं मला संगोपन करता येणार नाही, मग हा एक निर्णय होता की कमीत कमी गावात प्रत्येकाला आपण एक एक झाड गेलं तर एका कुटुंबाने एक झाड सांभाळलं तर गावात किती झाडं तयार होतात, हा विचाराने आपण काय केलं की सगळ्यांना घरोघरी जाऊन प्रत्येकाला एक एक झाड दिलं. आणि ते कसं म्हणजे फळांचं, आंब्याचं, चिक्कूचं, नारळाची अशीच झाडं मी घेतली होती, तशी मी प्रत्येकाला घरोघरी झाडं दिली. मग त्याचे संगोपन कर ग्रामपंचायत किंवा स्वतः वैयक्तिक मी एवढ्या झाडांचं हे करू शकत नाही ना, म्हणून आपण प्रत्येक कुटुंबाला एक एक झाड दिलं. 250 ते 300 पर्यंत झाडं असतील. आपल्या गावात दलित वस्तीसाठी म्हणजे एक आहे, त्यांच्यासाठी आपण पाण्याची पण व्यवस्था केली आहे. आणि आपल्याला आदरणीय राहुलदादा कुल दौंडचे आमदार, त्यांनी आपल्याला आहे ना समाज मंदिरासाठी 10 लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला होता ना, त्यात आपण ते समाज मंदिराचं सभामंडप झालं. आणि राहिलेलं आता आपण पूर्ण परत जिल्हा परिषदेतून 10 लाखाचा निधी उपलब्ध करून ते पूर्ण पॅक बंद करून खूप छान म्हणजे आणि गेल्या महिन्यात म्हणजे आपल्या तिथं ते बौद्धांच्या मूर्तीची स्थापना करून तो एक कार्यक्रम खूप मोठा केला. त्या म्हणजे मी स्वतः पण कार्यक्रम तिथं उपस्थित होते, पूर्ण कार्यक्रम हे होतं तिथं पण म्हणजे खूप छान झालं. किंवा पाण्याची सोय असेल किंवा लाईटीची सोय असेल, म्हणजे प्रत्येक दलित वस्तीमध्ये तर कोणतीच अशी समस्या नसेल आता त्या म्हणजे तिथं रोडची किंवा पाण्याची, लाईटचं, कशाची, म्हणजे सगळे आपण प्रयत्न करतोय सगळे सॉल्व करण्याचे. आपण दलित आपल्या गावात आपण दलित वस्तीमध्ये रमाई योजना म्हणजे त्यांच्यासाठी ते स्वतंत्र त्याच्यात पण आपण उपलब्ध करून दिलं. आणि PMRDतून आपण पण घरकुल 10-15 घरकुल योजना झाल्या असतील, पण आत्ता पूर्ण झालेले आहेत ते 3-4 पूर्ण झालेले आहेत, बाकीचे राहिले त्यांचे काम चालू आहे. आपल्या गावात आत्ता म्हणजे तशी थोडंसं आत्ता जे काम जे आपल्याला गरज होती त्या कामासाठीच आपण त्याचे प्रस्ताव मांडले होते की गटर लाईन होती आणि स्मशानभूमीसाठी जे मी तुम्हाला सांगितलं, स्मशानभूमीसाठी आपल्याला त्या आता स्मशानभूमी झालेली आहे, पण ते कडेला कंपाऊंड किंवा ब्लॉक टाकणे, लोकांची गैरसोय नको व्हायला त्याच्यासाठी मंजूर झालेले ते काम आपल्याला करून घ्यायचे. किंवा रोड राहिलेले कुठं राहिले असतील वाड्या वस्तीवरचे त्याचे रोड हे पूर्ण करून घ्यायचे तर राहिलेले थोडेफार. आता मग आमच्या गावासाठी म्हणजे गायरानाची एक जागा शिल्लक आहे 2 एकर, पण त्यात खूप काटवण म्हणजे पूर्वीपासून ते राहिले ना ते काटवण ते पूर्ण काढून आहे ना पूर्ण वृक्षारोपण करायचं हे एक आहे. किंवा ग्रंथालय एक आपल्या गावासाठी एक मोठं ग्रंथालय, किंवा आमच्या गावात म्हणजे आरोग्याचं असं तपासणी करायची म्हणलं तर एक केंद्र आहे म्हणजे नांदगावला एक आणि केडगावला, किंवा आपल्या गावासाठी एखादं केंद्र आहे का त्या प्राथमिक सुविधांसाठी आपल्या गावात त्याचं एक, किंवा असं व्यायामशाळा एक, मुलांसाठी एक ग्राउंड झालं पाहिजे असं, की रोजगार महिलांना उपलब्ध झाला पाहिजे, की कोणती ना कोणती म्हणजे समजा असे कोणते गिरण असेल किंवा 2-3 मशनी असतील कोणत्या, की ते आपण ग्रामपंचायतकडून द्यायच्या त्यांना आणि त्यांना त्याचा रोजगार किंवा कमी जे रेट बाहेर जास्त आहेत त्याच्या निम्म्या किमतीत त्यांना पण मिळेल आणि असं होईल. पण ते कसं होतं त्याच्या एक माझं नियोजन आहे. आपल्या गावात आत्तामध्ये चोरी हे झालेलं त्याचं प्रमाण होतं थोडंसं, किंवा महिला संध्याकाळच्या कंपनीत ह्याच्या जातात किंवा रात्री लेट येतात, म्हणून ते लाईटीची पण सोय करायची. आणि CCTV कॅमेरे म्हणजे जे आतून येतात त्या एक साईटनी किंवा असं समोर दिसले पाहिजे की समोरनं, किंवा शाळेचे विद्यार्थिनी असतात मुली असतात त्यांच्यासाठी पण एक आपल्या गावात त्याचं एक CCTVचा एक प्रस्ताव आहे, ते एक काम करायचे गावासाठी. आत्ता आमच्या गावातील जे विकास कामं झालेली आहेत, समजा स्मशानभूमीचं, रोडविषयी, गटर लाईन जे कोणते आहे, समाज मंदिर, हे सगळ्या कामांच्यासाठी म्हणजे आपले दौंड तालुक्याचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल ह्यांचा विकास कामासाठी खूप मोठा म्हणजे त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे काम करणं शक्यच नव्हतं. त्यांचा पाठिंबा होता म्हणून आमच्या ग्रामपंचायतला हे काम करणं शक्य झाले. त्यामुळे मी ग्रामपंचायत खोपोडीच्या वतीने आदरणीय राहुलदादा कुल यांचे मनापासून आभार व्यक्त करते. व मी माझ्या गावामध्ये ज्यावेळेस ग्रामपंचायत चालवते त्यावेळेस मला ग्रामस्थांचाही खूप म्हणजे चांगला प्रतिसाद येतो किंवा ते कोणतंही काम करताना सपोर्ट करतात. त्याबद्दल मी त्यांचे सरपंच किंवा सरपंच व ग्रामपंचायत खोपोडीच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.